हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. सुप्रभात सर्वांना. आज आहे गुढीपाडवा आणि आपला मराठी नववर्ष आहे. सर्वांना मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी पण सकाळी उठलो आणि हे बघा, आता पूजा वगैरे चालू आहे. सर्व देवाला पूर्णपणे देव बाहेर काढले आणि पूर्ण साफ करतोय देवाला पूर्णपणे. आणि इथे पूजा पण चालू आहे माझी. बघा, हे बघा मंडळी, इथे अशी पूजा चालू आहे माझी. सर्व देवांना असं काढून इथे मी आता साफ करतोय. ते माझी पूजा अशी चालू आहे आणि ममता बाहेर रांगोळी काढते. मंडळी, इथे ममता अशी रांगोळी काढते. सकाळी उठून सगळं क्लीन करून घेतलं तिने. ममता, हो चालेल. काय बोलतेस, आपल्या सर्व प्रेक्षकांना काय सांगायचं?
सगळ्यांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
येस, तुम्हा सर्वांना आम्हा दोघांकडून गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना हे वर्ष सुखा समाधानाचं आणि भरभराटीचं जाऊ दे.
आणि ही सदिच्छा.
हो.
आणि सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला आमच्याकडून गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
चला, तुमचं चालेल की ना तयारी? आमचं तर चालू आहे.
हो, नक्की सांगा. आमचं चालू आहे सगळं काम.
आता आटपून घेतो, मला पण नंतर बाहेर जायचं आहे, थोडं सामान आणायचं आहे.
झाडांना जरा पाणी घालते हा.
हो चालेल.
थोडं
पाणी घालताय ना म्हणतो?
पाणी घालायला जाते, पण चेतन मध्ये फोटो काढूया म्हणून थांबले.
हो, एक फोटो काढूया. ठीक आहे, चालेल. चला, मी पण आता मंडळी आटपून घेतो माझं. मंडळी, माझी आता पूजा वगैरे आटपली आणि आता मी चाललो आहे जरा बाजारात, सगळं आणायचं आहे सामान. तोरण वगैरे आणलं नव्हतं काल, लेट झाला म्हणून. आता जातो आणायला आणि दळण वगैरे पण टाकायचं आहे, तर जातो आता. मंडळी, आता आलो आहे मी स्टेशनला, हार वगैरे घेतो आहे. हे बघा, इथे मंदिराचं दर्शन पण घेतलं मी. मंडळी, आता माझं सगळं घेऊन झालं, फुलं हार वगैरे. आता मी जातो, काहीतरी बघतो गोडधोड, श्रीखंड वगैरे काहीतरी घेऊया आता. हो, काय बोलता मंडळी, आता सगळं घेऊन झालंय, आता मी जातो घरी. ममता वगैरे वाट बघत असेल. हा मंडळी, आता आलोय पीठ घ्यायला. गव्हाचं पीठ टाकलं होतं दळायला, संपलं होतं त्याच्यामुळे आलेलो आता, ते पण आता घेऊन जातो. आणि बाकी काय नाही, गाडी वगैरे पण वॉश करायची, बघूया करतो मी. आणि बघूया आज काहीतरी म्हणतो स्पेशल करणार आहे पुरी वगैरे. आज आपला सण आहे, आता जातो आता पीठ घेऊन लवकर. हॅलो मंडळी, मी आता जाऊन आलो, सगळं सामान घेऊन आलो आणि नाश्ता पण घेऊन आलो. आता आम्ही नाश्ता करतोय. मस्त असा खमण ढोकळा घेऊन आलोय. हा.
या सर्वांनी खायला.
हो, सर्वांनी या खायला. कसं वाटतंय?
चांगलं आहे.
आणि अनामिका पण आहे बघा इकडे. अनामिका, ये ये इकडे. तुम्ही पण या मंडळी सर्वांनी ढोकळा खायला.
मंडळी, आता मी केस आणि दाढी कटिंग करायला आलो. मला खूप लेट झाला यायला.
हॅलो मंडळी, मला पण लेट झाला यायला. बघा केस वगैरे कापून आलो आणि गाडी पण धुवून आलो आणि आता वाजले 3, खूप लेट झाला आहे. आणि ममता बघा स्टार्ट केलं पण तिने जेवायला. ममता काय आज काय भूक लागली काय?
3 वाजले, सकाळपासून काही खाल्लं नाही ना.
हां. आणि हे बघा मस्त असं नैवेद्याचं जेवण केलं आहे. वरण भात, पुरी, श्रीखंड, खीर, इथे वाटाण्याची भाजी उसळ केली आहे आणि कोबीची भाजी आणि दही.
उसळ हे बघ इकडे.
हे बघा, हे बघा ते पुऱ्या आहेत, खीर, इथे आहे वरण
हे बघ इथलं. मस्त आहे बघ. जिरं खोबरं लावले वरणाला. राईस या सगळ्यांनी जेवायला.
आणि राईस. या सर्वांनी जेवायला. आज गुढीपाडव्याचं स्पेशल जेवण या सर्वांनी. चला मी पण आता जेवून घेतो. आणि अनामिका आहे तिकडे,
द्राक्ष खाते.
अनामिका द्राक्ष खाते ते बघा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज न होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
मस्त.
या सर्वांनी जेवायला.
ओके. हे बाई तुम्ही बसले जेवायला. चेतनला आज काय माहीत कसं सुचलं, म्हणतो आज श्लोक म्हणतो.
चित्रावळ. चला मंडळी, आम्ही जरा आता खाली चाललो आहे, थोडंसं काम आहे म्हणून. आणि बघा जस्ट लाईट पण गेली आहे आणि ममता आवरते तिचा. अनामिका पण इकडे आहे, अनामिका पण इकडे आहे. शना कुठे आहेस तू? ये, हे बघा, ये ये ये. तर आम्ही जाऊन येतो जरा बाहेर, मग येणार आहेत आम्ही लाईव्ह. तर या तुम्ही नक्की लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. चलो बाय. मंडळी बघा मस्त असं बाईक मी वॉश करून आणले, त्याची पूजा पण केली आज. हे बघ असं हे आहे त्याच्यावर.
मंडळी, आम्ही आलो होतो फिरायला, तर इथे स्टेशनला बघा कशी मस्त अशी रांगोळी काढली आहे गुढीपाडव्याला आणि वेगवेगळ्या सणाला अशा रांगोळ्या काढत असतात इथे. बघा छान असा संदेश पण देतात ते त्याच्यातून. खूप छान वाटलं म्हणून थोडा मी त्याचं शूटिंग केलं इकडे. तुम्हाला कसं वाटतात रांगोळ्या नक्कीच सांगा कमेंट करून.
चांगले काढले ना रांगोळ्या. चला आता जाऊया घरी.
हॅलो, नमस्कार मंडळी सर्वांना.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व?
हो, कशात सर्व तुम्ही? मजेत ना?
हो, आणि आम्ही आता लाईव्ह स्टार्ट करणार आहोत.
मजेतच असलं पाहिजे सर्वांना. येस, लाईव्ह आता आम्ही स्टार्ट करतोय, तर या सर्वांनी तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ मला असं वाटतं नंतरच बघाल, तर नक्की बघा हा आमचा लाईव्ह जाऊन.
येस, आणि हो, नक्की येत जावा लाईव्हला आमच्या. आम्ही डेली येत राहतो लाईव्हला, तर जॉईन होत राहा.
हो हो, तर जॉईन तुम्ही व्हा, जास्तीत जास्त शेअर करा आमचे व्हिडिओ, लाईक करा.
माझ्या पण चॅनेलला या, Kokani.chetanला आणि ममता अँड अनंत या चॅनेलला पण लाईव्ह येत राहा, दोन्ही चॅनेलला.
हो, दोन्ही चॅनलला या तुम्ही. येस, आणि आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या
पाडवा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांकडून.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> हो, आमच्या दोघांकडून सुद्धा
आणि तुम्हालाही वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो ही सदिच्छा, आनंदाचं जावो.
आनंदाचा जाओ. करेक्ट.
येस येस, आणि आम्ही रेडी पण झालोय बघा, आपला मराठमोळा लुक.
तर चला आता आम्ही लाईव्ह स्टार्ट करणार आहोत. तर आत्ता हे बघा आम्ही रेडी झालेलो आहोत. येस, मराठमोळा लुक थोडासा साधा सिंपल केलाय.
येस,
<laughs> सकाळपासून आम्ही खूप बिझी वगैरे होतो, सगळं कामं चालू होती, तर त्यामुळे आत्ता आम्ही स्टार्ट करतोय.
बिझी होतो त्यामुळे आता आम्ही स्टार्ट करताय.
तर या तुम्ही पण सगळे आणि नक्की बघा.
या तुम्ही पण या लाईव्हला या जॉईन व्हा. येस
जेव्हा कधी माझा हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल नक्की माझा लाईव्ह जाऊन तुम्ही बघा गुढीपाडव्याचा.
येस,
ओके, <laughs> चला.
ओके.